Hi hello नमस्ते. तर बघा आज आम्ही आलोय स्पेशल अशा ठिकाणी जे की म्हणजे असंच आलोय, असं जस्ट पावसाचा आनंद घ्यायला. तर बघा इथं मस्त असा भुट्टा चाललाय करायचं. आणि शंभुडी, शंभुडी इकडे बघ, हाय. तर मस्त असं कणीस खायचंय भाजलेलं, म्हणून मग इथं थांबलोय. आणि निसर्गच म्हणाल तर खूप छान आहे, मस्त असं सासवडचा घाट आहे हा, पण फुल गर्दी बिर्दी झाली आहे पाऊस बघायला. छान मस्त क्लायमेट झालंय, पावसाचं कणीस खायची मजा आहे ना, भारी वाटतंय ना, मस्त.
गाडी तिकडे लावली, इकडं आम्ही चाललोय भजी बनवायला.
भजी. आता तुम्ही म्हणाल की हे कायम बाहेर जाऊन भजीच का बनवतात, कारण दुसरं काही बनवण्यासारखं नसतं.
भज्जी.
चपाती भाजी त्याला खूप सारं कॅरी करावं लागतं ना. आज आम्ही आलोय मल्हारगडच्या लोकेशनला आणि त्यातनं मी आले साडी घालून, जे की दादांना मी ड्रेसवरती किंवा जीन्सवरती आवडत नाही.
तिकडं बसू तिकडं.
पुढे दादांना असलं साडीचं व्यवहार मला घालायला लागतोय, जे की मला खूप इरिटेट झाले आता.
साडी घातली तरच मी तुझ्याशी संसार करू शकतो, नाहीतर नाही.
हो. <laughs> काय माणूस आहे राव.
हा ते काय छत्री बंद केलेली आणि डोक्यावर घेऊन फिरते, काय गरज आहे का? तर हे लोकेशन आहे, इथं आम्ही आता चटई टाकणार आहे मस्तपैकी.
आणि तिकडे वर आहे गड.
आणि वर आहे मल्हारगड, जो की इथनं व्ह्यू त्याचा भारी वाटतोय मस्त. आणि त्या व्ह्यू मध्ये आम्ही इथं, अरे इथं ह्याच्यावर टाकू का चटई?
आलोय खरं, बारीक बारीक पाऊस चालू आहे. छी,
नको का? खाली बघ रे बाबा, ह्याच्यावरती इथं टाकू चटई.
पाऊस चालू आहे, फक्त तो मोठा नको यायला म्हणजे झालं.
नाही नाही मोठा नाही येत. तर आपण बसलोय आता, पण इथनं व्ह्यू बघ मस्तपैकी, भगवा झेंडा फडकतोय वरती.
बिबट्या आल्यावर.
बिबटे आल्यावर, अरे बिबटे बिबटे तसला काय नाही विषय, एक नंबर व्ह्यू वाटतोय इथून.
कोणाला काय आणि कोणाला काय पडलंय. काढा आपला आपला संसार बाहेर काढा, चला बॅगेत.
हा हा काढ चल,
हेलो दोस्तों, ये है मेरा घर.
घर आहे ह्याचा. पण इथं विषय असा झालेला आहे की हे नवीन आम्ही आणलेलं कॅन ह्याच्यात बसत नाहीये. हे नवीन कॅन आणलं, आता हे जे ओरिजिनल त्याच्यासोबत आलेलं आहे ते संपलं, म्हणून आम्ही काय केलं, आम्ही हे आणलेलं आहे ते नवीन.
तुम्ही धरून बसा.
पण ह्या नवीनचा विषय असा झालेला आहे की ते लॉकच होत नाही, असं होतंय, फक्त लॉकच होत नाही ते.
ते काय बसत नाही.
मग ते आता आम्ही काय करणार, पहिलं जे आहे जुनंवालं, जसं पहिली जुनीवालीच बायको आपली, तशीच हे पण जुनंवालंच आपलं.
फिरून फिरून
झालं लॉक. पण हेच का होत नाही लॉक, मला काय कळलेलं नाही आहे. कंपनीने मला वाटतंय काय केलं असणार आहे माहिती आहे का, त्यांच्याकडूनच घ्यावा असा नियम असणार आहे त्यांचा.
काय काय त्यांच्याकडूनच घ्यावं. हा, मला वाटतं ती आपण शेगडी ऑनलाईन घेतलेली आणि त्याच्याबरोबरच आहेत ना, त्याच्यामुळे त्यांचं काहीतरी असेल की तेच घ्यायचं.
हां त्याच्याबरोबरच आहे ते, त्याच्यामुळं. आणि हे काय, हे त्याला चालत नाही आहे. ठीक आहे काय
आणि मी दरवेळेस तरी असे डब्बे वगैरे नेते भरून, नाही का, हळदीचे म्हणा, जिरं मोहरी काय असेल ते, मीठ वगैरे.
कशाचे?
पण ह्यावेळेस मी पॅकेटच आणलं, म्हटलं कुठं जरासंच काहीतरी करायचंय, तेवढ्यासाठी कुठं जास्त काही न्यायचंय, म्हणून थोड्याशा मिरच्या, जिरं हे जिरं ओवा, सोडा आणि हिरवी मिरच्या अशा.
असंच काहीतरी.
आपण असं क्रॉस येतो ना.
म्हाताऱ्या माणसांसारखी बसली ना, म्हाताऱ्या लेडीज थांबते
हा, कारण ते खाली वर खाली येणं जागा तर मांडी नाही घालता येते.
त्याच्यामुळं तसं.
अय पाणी संपू नको आधीच.
ए, तेवढीच एक बॉटल एक तर आणली पाण्याची.
एकच बॉटल आणली, आधीच पिऊन संपवतोय.
दे इकडे, चल.
माझी मग कुठे?
तर मस्त असं वातावरण आहे इकडं, पाहू शकता.
माझी कुठे मग? माझी कुठे बॉटल?
काय तुझी बॉटल आहे गाडीत आहे. गाडी आम्ही लावली तिकडं बाहेर. आणि इथं चाललंय भजी बनवायचा कार्यक्रम.
बाबू, झाकण पॅक करा. हॅलो, बघ झाकण लावा. भजी बनवायचा,
भजी पोहायला लागलेले आहेत.
पण तेलच गरम नाही.
तेल गरम नाही मग हे कशाने पोहतात? गरम झालेलं आहे की अजून गरम पाहिजे का?
हो, एवढं नाहीये.
उकळत्या तेलात पाहिजे का? उकळत्या तेलात
उकळत्या तेलात पाहिजे, हे एवढं गरम नाहीये.
नाही आहे भरपूर गरम आहे. आणि श्रावण आहे म्हणून भज्यांचा प्रोग्राम, नाहीतर माझ्या डोक्यात वेगळा असतो प्रोग्राम, पण हे काही करून देत नाही आहेत प्रोग्राम तसला.
म्हणजे होतं काय, नॉनव्हेज वगैरे असं कुठं पण बाहेर बसून नाही का बनवणं छान नाही वाटत.
मग आपण पार्किंगमध्ये बनवू आपल्या.
म्हणजे एवढं जंगलात बिंगलात नाही का असं, म्हणून मला वाटतं की व्हेज खाल्लेलं ठीक आहे, नॉनव्हेज वगैरे नको, असं माझ्या डोक्यात असतं.
काय तुझ्या डोक्यात काही असेल रे, पण तुझ्या डोक्याने चालल्यावर कसं होईल?
चांगलंच होईल.
नाही चांगलं होणार.
होणार.
बघू ना भजी कशी होतात त्याच्यावर, भजी कशी होतात त्याच्यावर ठरवतो कसं होईल ते.
मला बसताच येत नाहीये.
ह्याच्यावर टेक ना, ह्याच्यावर.
हां आणि आणि मोडून टाक सगळं त्यातलं.
पिशवीवर शंभू मला सजेस्ट करतोय पिशवीवर टेकणार. मस्त झाला. लय पाऊस यायला लागले आता, ह्याच्यात हे पडायला लागले.
आता इकडं उडायला, पण मी जुगाड केलेला आहे की छत्री धरून.
आणि शंभू तू थांब जा छत्री खाली.
ये इकडे, इथे ये, माझ्यापाशी ये.
माझं
कारण अवघडच कार्यक्रम झालाय थोडासा, तरी कमी आहे, जास्त आला तर अजूनच कार्यक्रम होईल.
हम्म. तेच ना. आणि तिथे एक झोपडीसारखं होतं, ह्यांना मी म्हणलेलं की आपण तिथंच करूयात, तर ह्यांना तिथं नाही, ह्यांना ओपन मध्येच करायचंय.
नाही झोपडीत काय मग घरी केलेले काय वाईट आहे. हा झोपडीत करण्यापेक्षा असं वातावरण कुठे भेटेल का? हा होय शंभू,
मग खावा तशीच भजी, पण ते तेलात पाणी पडल्यावर चर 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 व्हायला लागले ना.
हो दे, काय नाही विषय.
काय बाबू, ह्या ओपन मध्ये भजी छत्री घेऊन मागणं पूर्ण भिजली आहे ना शंभुडी,
<laughs> पाऊस आल्यामुळे इकडं आमची तारंबळ झालेली आहे.
सगळी तारंबळ झाली. चांगलं म्हणलेलं तिथं झोपडी खाली बसूयात, तर नाही, ओपन मध्ये खायचंय, खाऊ ओपन मध्ये आता छत्री धरून.
नाही अवघड. एकंदरीत आमचा भजनचा विषय फसलेला आहे.
भाजलं ना.
<laughs> इकडं पाऊस आला त्याच्यामुळे सगळा विषय प्लॅन फसलेला आहे ना बाळा, प्लॅन फसला सगळा.
तुमच्यामुळं.
माझ्या म्हणून जे काय होतं ते माझ्यामुळेच होतं, आणि चांगलं काय झालं तर
पण तिथं झोपडी आहे छानपैकी, म्हटलं त्याच्यात करू, पण नाही, आपल्याला ओपन मध्येच करायचं.
अरे काय उपयोग. आनंद, वातावरणाचा आनंद घेतला पाहिजे. असा भजी खात, असा भजी खात वातावरणाचा आनंद घ्यायचा. सँडल घाल ऐ.
परत पाऊस यायला सुरू झाला. फायनली सेटअप आवरलाय.
आणि निघायचं आता.
हा, सँडल घालाय बघ इकडे, सँडल तुझा.
छोटीशी एक प्लेट भजी करून खाण्यासाठी एवढा अट्टहास.
एवढा अट्टाहास.
चला चला, पाऊस यायला लागला पटकन. ब्लॉग मध्ये
अच्छा, तुम्ही काय मुलांच्या मागे
एक मिनिट, गाडी गाडी घ्या इकडे.
आम्ही ऍक्च्युली रीलच काढायला आलोय फक्त, वरती काय गेलीच नाही, रील्स साठीच आलोय फक्त. हा, फॅमिली. तर विषय असा झाला की आम्ही इथूनच गडावरून खालूनच रील्स वगैरे काढल्या आणि निघालेलो. म्हटलं की नको जायला. अरे बापरे, राम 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 राम. तर आहे ना वरती आम्हाला फोर व्हीलर गेलेल्या दिसल्या, म्हणजे वरती पार्क केल्यात. मग माहित नाही जाते का नाही रिअल मध्ये, पण मग म्हटलं जर गाडी जात असेल तर आपण पण जाऊयात. म्हणजे कसं रात्र नाही खूप होणार, आता जवळपास 6 वाजून गेलेत आणि जर चालत चढायचं म्हटलं तर खूप रात्र होईल उतरायला. आणि त्यातनं मी साडी घातली, त्याच्यामुळे माझं चालता नाही येते ह्या साडीने. आणि इथून येत आहेत फोर व्हीलर वगैरे गेलेल्या पण म्हणजे वरती.
अरे थांबे,
तर गाडी वरती चालली म्हटल्यावर मी अजून हॅपी आहे की मग भारी रील बिल काढता येतील, फोटोज काढता येतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी कुठं जायचं कारण तेच असतं की मला रील काढायचे असतात. <laughs> आहे का नाही शंभडी?
एवढंच
तर आता बघूयात गाडी कुठपर्यंत जाते.
यो तो देव माणूस निघाला.
झोप आली ना. आणि इकडं डायरेक्ट न्यू लुक मध्ये कुठनं काय केलं काय माहिती.
तर कशी कशी दिसते हे नक्की सांगा. ऍक्च्युली आता हे येते दहीहंडी येते, तर दहीहंडीचे काही रील्स काढायसाठी मी ह्या सुंदर अशा लोकेशनला आले. आणि विषय असा झाला की इथे रेंजच नाहीये मोबाईलला कसलीच, तर कुठलं सॉंगच नाही मला करता येते, फक्त स्लोमोचे काढून ठेवते एक्स्ट्राचे असे. चला, आणि हंडी विंडी सगळं आम्ही प्रॉपर घेऊन आलो आहे ना.
चला ये हंडी कुठे गेली? हंडी हंडी आणली, पण काय उपयोग नाही त्या हंडीचा.
हंडी, हा हंडीचा काय उपयोग नाही, तरी पण घ्या एकदा हंडी इथं घ्या घ्या.
हा घ्यायचीच आहे की.
किती वाजले हो? 8 ना? तर जवळपास आता 8 वाजलेत आणि आता आम्ही आलोय आमच्या घराच्या जवळच. तर जेवायचं होतं तिकडंच, पण त्यावेळेला भूक नव्हती, कारण भजी वगैरे खाल्ली होती तर भूकच नव्हती. तर ह्यांना म्हटलं घराच्या जवळजवळ जाऊन जेवू. घरीच खरं तर जायचं होतं, पण शंभूचं चाललंय की नाही बाबा घरी नाही जायचं जेवायला. होय शंभू, शंभूला एकतर लागतं बाहेरचं खायला, एकतर एवढीच खातो पण बाहेरचं पोटभर खातो असं आहे त्याचं. म्हणून मग म्हटलं की ठीक आहे जाऊ दे आजच्या दिवस चारूया त्याला बाहेरचं असं म्हणून.
ह्याच्यावरच वापरलेला आहे.
होय
आजच्या दिवस चालू आहे.
आजच्या दिवस म्हणजे आता कसं आहे, एकदा स्कूल चालू झालं की बाहेर येणं जाणं नाही होत, तर त्याचं बाहेर खायचं पण नाही होणार. सो आज तो खाणार आहे. तर काय मागवलंय बाबू?
आणि आम्ही पण बंद करणार आहे बाहेरच खायचं आता.
हा हा, तर आता आम्ही पण बंद करणार आहे बाहेरचं खायचं.
आपण पण बंद करणार आहे आता बाहेर.
हा, आणि काय मागवलेस तू स्टार्टरला?
पनीर chilli.
Paneer chilli. Shining paneer chilli खातो. कसली पनीर चिल्ली मला पण बघू दे जरा. तुला लय आवडते का? तर ह्याला हॉटेलचं सगळं माहीत असतं की काय खायचं काय नाही खायचं असं. मला तर काहीच माहिती नसतं. एकतर हॉटेलमध्ये गेल्यानंतर मी स्टार्टरला घेत असते मसाला पापड, ते माझं फिक्स असतं स्टार्टरमध्ये. पण आज शंभूबाला नाही पनीर चिल्ली खायची. पनीर चिल्ली, होय चिल्ली. <laughs> झोपलेला बिचारा हॉटेलच्या बाहेरनं आल्याच्या नंतर त्याला आम्ही उठवलं आणि आणले आतमध्ये. आता बघूयात जेवण कधी येते.
मम्मी.
शंभुडी डायरेक्ट आलं की चालू जेवायला, आहे की नाही? आता वरती वेटिंग नाही करायची.
त्याला वेटिंग नसतं त्याला. हा ना,
शंभुडीच्या आवडीची भाजी काय?
नाही, गावाकडं नाही आमच्या, पण इथंच चालू आहे माझं काम घरात.
काय भाजी घेतली तू? ही भाजी कशाची आहे?
मित्राची त्या दिवशी गाडी नेली एव्हेंजर.
तुला हा, तुला सगळ्यात जास्त आवडतं ना तेच, म्हणून हॅपी ना, Happy face.
चालूच आहे, चालूच आहे.
चला तर मशरूम आणि घेतली गव्हाची रोटी.
हा ना, खरं तर काय ती तिकडे तिथंच नाही, बाहेरची जास्त झाली,
मैद्याची रोटी मला नाही आवडत. फुकून फुकून खा. हा,
बाहेरची जास्त झाले, त्याच्यामुळे असला विषय झाला.
तर गव्हाची रोटी घेतली, मैद्याची रोटी जे काही मी नाही खात म्हणून आज आम्ही सगळ्यांनीच गव्हाची रोटी घेतली आहे. ह्यांचं चाललं इकडं फोनवरती बोलायचं.
हो चालतंय, पाठवा मला.
चला या जेवायला. आलो फायनली घरी आलो. तर घरी यायला वाजलेत 10:30 ना, लवकर आलो आज त्या मानाने. 10 10:30 वाजलेत, 11 वाजलेत का?
11 नाही नाही 11 नाही, 22 म्हणजे 10 असतात, 10.
10:30, हा 10:30 वाजलेत. आणि छान झाली आजची ट्रिप. म्हणजे आजची ट्रिप म्हणजे असं अचानकच झाली, म्हणजे की माझं खूप दिवसांपासून चाललेलं की आपण असं कुठं म्हणजे मग एक तर देवदर्शन तर खूप सारे आहेत करण्यासारखे पण आहे सुतक, तर म्हटलं देवाला जाऊन तर चालणार नाहीये. श्रावण असंच गेला सुतकातच आमचा. पण म्हटलं की ठीक आहे, शेवटचा सोमवार भेटेल तर त्यावेळेला एखाद्या म्हणजे महादेवाच्याच मंदिरात जाता येईल. पण आता म्हटलं की आपण फक्त कुठेतरी एक बाहेरची हवा म्हणून जावं. म्हणजे मी मुंबईला गेलेले पण शंभू आणि हे दोघं कुठंच नव्हते गेले.
हा, मला हवेची गरजच होती जरा बाहेरच्या.
हा, म्हणून म्हटलं बाहेरची हवा घ्यायला जस्ट असंच गेलो. खरं तर प्लॅन होता, मला तर असं वाटत होतं की लांब कुठंतरी ताम्हिणी घाट किंवा लोणावळा असं काहीतरी ठिकाणी जायचं, पण हे आणि हे मुळात आळशी आहेत, ह्यांना यावं असं नाही वाटलं.
हो हो हो.
मग हे म्हणलं नाही तुला बाहेरची हवाच बघायची तर आपण इथं जाऊ, म्हणून इथं सासवडला नेलं, जस्ट काही रील्स काढल्या.
हा म्हणजे एक वर्ष आता किटकिट मिटली ना.
हा, एक वर्ष नाही एक आठवडा म्हणा.
ए
हा, संडेला जायचं पुढच्या आता.
अरे काय इडी बिडी काय तू
काय
तिकडे म्हणत होती म्हणून मी तुला इथं आणली, जाऊन जा तिकडे. आता मी हे बघ तिकडे, हे तिकडे.
नाही नाही जायचंय परत. मला भलं आहे ना, मला असं कसला शॉक नाहीये की मला हे घ्यायचंय मला ते घ्यायचंय की.
बोंबलं हिंडायचा शौक आहे की.
हा, मला फक्त फिरायचं असतं. मला असं पण नाही की मला बाहेरचं काय खायचं असतं. माझं मी घरनं बनवून नेल किंवा मग मी तिथं नेऊन बनवल असं पण आहे माझं. पण मला बाहेर फिरायला आवडतं, काय काय निसर्ग बघायला आवडतो, असं आहे माझा विषय. मला म्हणजे शॉपिंगचं पण
निसर्ग बघ ना, तिथं जा बाहेर, तिथनं ह्याच्यातनं बघ, दर रोड वरून तिकडून बघ, इकडं तिकडं निसर्ग भारी आहे.
ते तुम्हीच बघत असता निसर्ग, तो बघून बघून मी बोर झाले 5 वर्ष.
ही खिडकी उघड, ही खिडकी उघड, इथनंही निसर्ग बघ.
हॅट बकवास.
हा, निसर्गरम्य वातावरणात ह्यो पोरगा बघ,
तू काय हसतोस? होय होय शंभू,
चांगला आहे की. तुला वाईट कुठं म्हणलं, चांगला म्हणलं. बघतो काय रागाने माझ्याकडे.
चांगलं. तर झालं, मस्त झाली ट्रिप. पण झालं असं की ते भजी करतानाच थोडासा प्रॉब्लेम झाला की पाऊस आला, त्याच्यामुळे पण छान झाला मस्त.
पाऊस आल्यामुळे
घालटून घालटून खायची मज्जा पण वेगळीच आहे ना. तर ते पण झाले, हा भजी पण छान झालेले.
भजी मस्त झाली.
तर झालं, आजची ट्रिप मस्त मस्त झाली ऑल ओव्हर. मी म्हटलं घरी जाऊन स्वयंपाक करूयात, पण ह्या परत चाललं नाही बाबा नाही बाबा हॉटेलचं खायचंय म्हणून म्हणलं मग ठीक आहे चला असून द्यावं. तर फायनली आजचा ब्लॉग कसा वाटला आणि खूप साऱ्या रील्स पण काढल्या त्या तुम्हाला शॉर्टमध्ये किंवा मग रील्समध्ये बघायला भेटेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आणि हो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, जे की तुम्ही लाईक केलेलं माझ्यासाठी खूप सारं महत्त्वाचं असतं. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप सारा महत्त्वाचा आहे. है ना बाबू?
होय मम्मी, माझं असं कसं काय असं असं असं.
हेअर कट ना?
हाय आयब्रो.
अच्छा, आयब्रो ना. तुझं पॉईंट शेप आहे बाबू आयब्रोचं.
असं आई
तुझे आयब्रो मला खूप आवडतात. काश मला असे आयब्रो असतात तर किती भारी दिसले असते.
काय करायचं तुला तसले?
हा, बघ ना, म्हणजे शंभूचं फेसिंग ऑल ओव्हर गर्ल सारखं सारखं आहे ना.
ई
बघा ना नीट. हा बघू, बघ, ऑल ओव्हर गर्ल दिसते ना.
ए, चुप आहे.
म्हणजे केस, आयब्रो, म्हणजे एकदम नाजूक फीचर्स आहेत त्याच्या चेहऱ्याचे.
ए चुपे, ए चुपे, ए चुपे.
चुप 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 चुप.
फक्त तो चुकून बॉय झालाय, नाहीतर गर्ल सारखा दिसतो. आणि केस मागं घेतला तर गर्ल दिसतो. दाखव घेऊन. हा बघा, गर्लच दिसते का नाही? आता बघा, गर्ल दिसते का नाही?
येऊ.
एक फ्रॉक घातली ह्या गर्लला तर किती चिकनी दिसल ना.
ए, चुप आहे.
चुबे काय चुबे.
मला माहिती आहे तुम्हाला लहानपणी फ्रॉक घातली.
फ्रॉक घातलेली मी तुला लहानपणी नऊवारी साडी पण घालून बघितली आहे बाबू.
अयो.
आता तुला वेगळं वाटतंय ना. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye. आणि हो, कालच्या ब्लॉगमध्ये खूप सारे कमेंट होत्या की तुमचे ब्लॉग बघितल्याशिवाय काही दिवस जात नाही, डेली ब्लॉग टाकत जावा, असं बरंचसं काही काही होतं.
See you.
पण ॲक्च्युली होतं काय, डेली डेली काही दाखवणार ना, उगाच तुम्ही बोर नको व्हायला माझ्या ब्लॉगमुळं, म्हणून मी फक्त डेली ब्लॉग नाही करत. ज्या वेळेला काहीतरी स्पेशल असेल त्यावेळेला. बाकी घरातलं तर काय घरकाम, माझं दिवसभराचं एडिटिंग, प्रमोशनचे व्हिडिओ हेच चालतं दिवसभर, बाकी काही वेगळं नसतं. तर तेच असतं. त्याच्यामुळे मग म्हटलं रोज रोज दाखवण्यात अर्थ नाही, असं काही स्पेशल असेल तर त्यावेळेला दाखवेल पण. किंवा मग तुम्हाला जो तो डेलीचा जरी बघायचा असेल तरी पण सांगा, तरी पण मग मी काढेल तुमच्यासाठी, खास शूट करेल डेलीचा पण, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही बोर नको व्हायला म्हणून मी काढत नाही आहे, असा विषय माझा. बरं चला, आता खूप झाली माझी बडबड, तुमचं पण डोकं उठलं असेल, माझं पण डोकं उठलंय. चला tata, bye bye, good night.
See you.
<laughs>